मराठा बांधवांनो, मी गोविंदराव मगर पाटील एक विनंती करतो. भावांनो, आपल्या मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यात किती अश्रू गाळले गेले, किती मातांनी उपवास केले, किती तरुणांनी न्यायासाठी रस्त्यावर जीव धोक्यात घातला. पण त्यावेळी आपल्या मागे किती जण खरोखर उभे होते, आपण सारे पाहिलं. आपल्या मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यात एकही हिंदू संघटना मदत करण्यास आली नाही. तेव्हा आपल्याला आपलंच धर्मबंधू म्हणवणारे शांत बसले. कुणाचं लक्ष नव्हतं त्या उपाशी तहानलेल्या जनतेकडे. पण त्या क्षणी मुंबईत तेव्हा फक्त आणि फक्त मुस्लिम बांधव आपल्या मदतीला धावून आले. त्यांनी अन्न वाटप केलं, पाणी दिलं. ज्यांच्या पायाला चप्पल नव्हती त्यांना चप्पल दिली, ज्यांना निवारा नव्हता त्यांना आसरा दिला. हा तो क्षण होता जेव्हा धर्म नव्हता, तेव्हा फक्त माणुसकी होती. भावांनो, हा प्रसंग इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिला पाहिजे, कारण जेव्हा सगळ्यांनी पाठ फिरवली तेव्हा त्यांनी खांदा दिला. हा उपकार विसरणं म्हणजे माणुसकी विसरणं होईल. म्हणूनच आपल्याला कोणाचं ऐकायचं नाही, कोणाचं बोलणं मानायचं नाही. यावेळी दिवाळीमध्ये मुस्लिम बांधवाकडून सुद्धा खरेदी करायची आहे. दिवाळीचा अर्थ फक्त दिवे लावणे नाही, तर ज्यांनी अंधारात आपल्याला प्रकाश दिला त्यांचं ऋण मान्य करणं हाच खरा उत्सव आहे. आपल्या दिव्यांच्या उजेडात ती माणुसकी झळकली पाहिजे. आज मराठा समाज फक्त आरक्षणासाठी नाही, तर
एकतेचा, प्रेमाचा आणि न्यायाचा दीप प्रज्वलित करतो आहे. आपल्याला कोणत्याही संघटनेच्या आदेशावर चालायचं नाही, आपल्याला हृदयाच्या आवाजावर चालायचं आहे. आणि हृदय सांगतंय, ज्यांनी मदत केली त्यांच्याशीच आपुलकी दाखवा, कारण धर्म संपतो तिथे माणुसकी सुरू होते. ही दिवाळी माणुसकीची असावी. आपल्या समाजात पुन्हा एक विश्वास जागवणारी असावी. मराठा मुस्लिम एकतेचा दीप जळावा आणि तो जळत राहावा, हीच माझी विनंती. भावांनो, आपल्या लढ्याला धर्म नको, आपल्याला साथ हवी माणसाची. ज्यांनी ती दिली त्यांच्याशी आपणही हात मिळवूया. या दिवाळीत आपण धर्माने नाही तर प्रेमाने उजळूया. गोविंदराव मगर पाटील.